अर्जुन खोतकर यांच्यावर गुन्हे दाखल करून कारवाई करा, जालन्याचे काँग्रेसचे माजी आमदार कैलास गोरंट्याल यांची मागणी. धुळे येथे अर्जुन खोतकर यांचे स्वीय सहाय्याने पंधरा कोटी रुपये जमा केले, त्यातील पाच कोटी रुपये काल धुळे वृद्धाश्रमात पकडले गेले. गोरंट्याल. अर्जुन खोतकर यांची आमदारकीमधून हकालपट्टी करावी, नसता आम्ही लोकशाही मार्गाने आंदोलन करणार, गोरंट्याल यांचा इशारा. कुत्र्याचे शेपूट आणि अर्जुन खोतकर कधीच सरळ होऊ शकणार नाही. अर्जुन खोतकर यांच्यावर गुन्हे दाखल करून कारवाई करा अशी मागणी जालन्याचे काँग्रेसचे माजी आमदार कैलास गोरंट्याल यांनी केली आहे. धुळे येथील गुलमोहर विश्रामगृहात खोतकर यांच्या स्वीय सहाय्यकाच्या खोलीमध्ये घबाड सापडला आहे. या प्रकरणाच्या चौकशीची मागणी माजी आमदार कैलास गोरंट्याल यांनी केली आहे. जालन्याचे आमदार अर्जुन खोतकर यांच्यावर गुन्हे दाखल करून कारवाई करा, तसेच अंदाज समितीमधील सर्व सदस्यांची चौकशी करण्यात यावी अशी मागणी देखील गोरंट्याल यांनी केली आहे. अंदाज समितीचे अध्यक्ष जोपर्यंत सांगत नाही तोपर्यंत स्वीय सहाय्यक पैसे जमा करू शकत नाही असं सांगत धुळे येथे खोतकर यांच्या स्वीय सहाय्यकाने पंधरा कोटी रुपये जमा केले, त्यातील पाच कोटी रुपये काल धुळे विश्रामगृहात पकडले गेले असं गोरंट्याल यांनी म्हटलंय. दरम्यान अर्जुन खोतकर यांची आमदारकीमधून हकालपट्टी करावी, नसता आम्ही लोकशाही मार्गाने आंदोलन करणार असा इशारा देखील माजी आमदार कैलास गोरंट्याल यांनी दिला आहे. दरम्यान कुत्र्याचे शेपूट आणि अर्जुन खोतकर कधीही सरळ होऊ शकत नाही अशी जोरदार टीका गोरंट्याल यांनी केली आहे.
अंदाज कमिटीचा पूर्वनियोजित दौऱ्याच्या अगोदर किशोर पाटील नावाचा व्यक्ती, जे अर्जुन खोतकरचा पी ए, आश्वासन कमिटीचं नाव, अंदाज कमिटीच्या नावाने अधिकारी, कॉन्ट्रॅक्टर अशा लोकांकडून एकूण पंधरा कोटी रुपये त्यांनी जमा केलं. त्या पंधरा कोटीपैकी पाच कोटी काल त्या विश्रामगृहामध्ये पकडले गेले. अगोदर मी अनिल गोटे यांना मनापासून अभिनंदन करतो, कारण या वयात एक मोठा भ्रष्टाचार त्यांनी काढला. अंदाज कमिटीचे अध्यक्ष तुम्हाला सर्वांना माहित आहे की आपले जालन्याचे आमदार अर्जुन खोतकर आहे आणि किशोर पाटील त्यांचा पी ए. जोपर्यंत अध्यक्ष पी एला बोलत नाही तोपर्यंत पी ए काही काम करत नाही. आणि हे जे पैसे गोळा झाले त्याचा मुख्य आरोप अर्जुन खोतकर आहे. अनिल गोटेने तक्रार केलेली आहे, संजय राऊतने तक्रार केलेली आहे.
काल रात्रीपासून काल रात्री मला लोकशाही पेपरच्या वार्ताहराचा फोन आला होता की असं असं मॅटर झाला. मी रात्री बघितलं आणि अनिल गोटे मागणी करत आहे की लाच लुचपत प्रतिबंध जे आपली असं आहे त्याला हे म्हणतात अँटी करप्शन, त्यांनी दाखल घेतलं पाहिजे, दखल घेतलं पाहिजे किंवा पोलीसच्या एस पीला बोलले ते दखल, पण कोणीही तिथं आले नाही. कारण सरकार यांची आहे, हे दाबण्याचा प्रयत्न करतं. एकीकडे देशाचे पंतप्रधान सन्मान्य नरेंद्र मोदी सांगतात ना खाऊंगा ना खाने दूंगा, मग हे काय? माझा पहिला प्रश्न आहे. तीन दिवस अगोदर लोकमत पेपरमध्ये सन्मान्य मुख्यमंत्री यांचा एक निवेदन होतं की जे कमिटी आहे या कमिटीमध्ये पूर्वी भ्रष्टाचार होता, आता तसा होऊ देत नाही. तीन दिवस अगोदरच बोलले, पण आता हा प्रकरण झाला. माझी विनंती आहे देवेंद्र फडणवीस, एकनाथ शिंदे, अजित पवार की आज डायरेक्ट डायरेक्ट खोतकर इन्व्हॉल्व आहे, याच्यावर गुन्हे आपण दाखल का करत नाही आणि का केले नाही आणि याच्यावर कारवाई का करत नाही? म्हणजे एकीकडे लोकांना सांगायचं की आम्ही क्लीन चिट आहे ना, दुसरीकडं जे तुमचे आमदार भ्रष्टाचार करतात, तुमचे आमदार पैसे मागतात, त्याच्याबद्दल तुम्ही काही करत नाही, त्याच्यावर तुम्ही कारवाई केलं पाहिजे, नाहीतर आम्ही एक जनआंदोलन या माध्यमातून आम्ही करणार आहे. दुसरा, या प्रकारे या कमिटीमध्ये केवढे मेंबर आहे त्या मेंबरपणाची पण चौकशी झाली पाहिजे. याचा फार मोठा एक रॅकेट असतो आणि या रॅकेटची वर कारवाई झाली पाहिजे आणि अर्जुन खोतकर यांना आमदार पदातून हकालपट्टी केली पाहिजे किंवा त्याचा राजीनामा घेतला पाहिजे. हा माझा मूळ प्रश्न आहे.